नमस्कार मित्रांनो, मी अल्पेश वगैरे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण आज चाललो आहे गावाला. तर हा पूर्ण ब्लॉग आपण नक्की बघा. आपण गावाला फुल मजा मस्ती करणार आहोत. तर दिवाळीची आपल्याला सुट्टी मिळाली आहे, तर त्यामध्ये आपण गावाला जातोय. तर पूर्ण ब्लॉग बघा आणि तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला गावाची आपल्याला बघायला भेटेल. शुभ सकाळ मित्रांनो. फायनली आपण चिपळूणला पोहोचलो आहोत. सकाळचे वाजलेत 5 वाजलेत बरोबर. तर 5 वाजता तुतारी, आपण 12ची तुतारी पकडली होती आणि लय गर्दी होती. हालत बेकार, खूप बेकार हालत झाली होती. एवढी गर्दी होती ना, झोप पण नाही झाली. डोळेसुद्धा बघू शकता लाल वगैरे झाले. आणि फायनली आपण आता आलो आहेत चिपळूणला. इथून आता पुढे चिपळूण डेपोत चाललो आहे. चिपळूण डेपोतून आपण लाल परीने प्रवास करणार आहोत डायरेक्ट गुहागरसाठी जाण्यासाठी. आणि मग तिथून कोणातरी बोलूया. तर बाहेर बघा पाऊस पडतोय, पाऊस. सगळे कोकणकर चाललेत आपापल्या घरात. चाललोय घरात,
थकले आहे.
लवकरच घरी. हे डेपोत जाणार डायरेक्ट, रेल्वे स्टेशन आपला चिपळूण डेपो आहे.
डेपो जाणार.
हा, चिपळूण डेपो, काजरवाडी, पलाट क्रमांक 245 आलेली आहे. तर फायनली आपण चिपळूण डेपोत आलेलो आहे. आता थोडा फ्रेश झालो, नाश्ता पाणी केलेला आहे. इथून आपल्याला गुहागरला जाण्यासाठी एसटी पकडायची आहे. गर्दी बघा, कारण सगळे दिवाळीला सुट्टी पडले म्हणून सगळेजण गावी आलेत, तसं आम्ही आलो आहे. तर त्यामुळे गर्दी तर भरपूर आहे. बघू, उभं राहून काय स्टँडिंगने तर जाणार नाही बसमधून, बसायला भेटेल तेव्हाच जाणार. एक तास झाला आम्ही चिपळूण डेपोत उभे आहे. अजून काय आमची एसटी येत नाही. भरपूर एसट्या येत आहेत, पण आपली गुहागरला जाणारी एसटी नाही येत आहे. एक तास झाला आम्ही इथे उभे आहे. आमचा प्रवास पण लय एकदम बेकार होता, खूप दमलो आहे. काय बोलतो अम्या, प्रवास कसा होता आपला अभिषेक?
2 तास उभा राहून आलेला आहे आणि इथे 1 तास उभा आहे.
<laughs> इथे अजून एक तास उभा आहे. अजून काय एसटी आले नाही. एसटी आल्यावरती जाऊ आपण. तोपर्यंत आपण इकडचा व्ह्यू बघ. सुंदर सकाळ, सुंदर सकाळ, सुंदर सकाळ.
फायनली आपण बसमध्ये बसलो. एक दोन बस चेंज करून, ही बस दिसते, ही बस चेंज करून दुसऱ्या बसमध्ये आलोय. एकदम समोरची सीट भेटलेली आहे. आणि डायरेक्ट आता डायरेक्ट गुहागर मोडकागरला आपल्याला उतरायचं आहे. मोडकागरवरून ओम्याचे पप्पाच येणार आहेत न्यायला गाडीवर. तर जाऊया आता पुढे.
गाडीची अवस्था बघ.
हा, गाडीची अवस्था बघा तुम्ही. असं वाटतं भंगारातनं आणली आताच काढून. ही बाजूची पण तशीच आहे, निघाली. चला, मधून आपण उतरलो. बसमध्ये झोपलो होतो मी, एवढी झोप आली होती ना. काय रे शेरू केरू ए, चलो ना.
मम्मीला बोलले ते, मम्मीला पण तो दाताच्या दवाखान्यात दात दुखते. दात दुखतायत ना. दाताकडे दाखवून आलो. ते एवढे औषधं घेतली, औषधं दाताच्या दवाखान्यात
दाताच्या दवाखान्यात जायला पाहिजे.
तर नमस्कार. तर तुम्ही बघत असाल मी कुठे पोचलो आहे. आपल्या गावाला पोचलो आहे फायनली. हे माझं घर आहे. तुम्हाला होम टूर नक्कीच देईन नंतरला. आणि आता फ्रेश वगैरे झालो आहे. आम्ही आलो काहीतरी किती वाजता आलो ना? हां, तर 9 वाजता आम्ही आलो आहे आणि थोडं फ्रेश वगैरे झालो आहे. आता देवपूजा वगैरे करायची आहे. आणि आता आपल्याला जी गावाकडची जी सिरीज आहे, 3 दिवस मी गावाला आहे, तर 3 दिवसाची तुम्हाला ब्लॉग वगैरे बघायला भेटतील. आणि ओमकार शेटने कॅमेरा घेतलेला आहे, म्हणजे आणला आहे आम्ही कॅमेरा वगैरे. ओम्या कॅमेरा दाखव.
अरे बॅट.
हां, तर कॅमेरा वगैरे सुद्धा आणलेला आहे. तर मस्तपैकी फोटोशूट वगैरे एकदम तगडे होणार आहेत.
हा, शूटिंग वगैरे मजबूत.
हां, आणि जाऊ आम्ही फिरायला वगैरे सुद्धा जाऊ इकडे तिकडे, तर ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल.
चार्जिंग लावूया बॅटरी.
थेट कोकणातून गावापर्यंत. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, मी कोकणात आलो आहे, माझ्या गावी आलो आहे. आता देवपूजा वगैरे झालेली आहे, तर नाश्ता करायला बसलो. मस्तपैकी मिरची आहे, भाकरी आहे आणि पावटी
पावट्याची भेंड आहे.
भेरड आहे.
हा.
तर नाश्ता करतोय आणि मग आपण आजचा दिवस कसा असेल तो तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच. आणि आपल्या वाडीत वगैरे फिरायचं आहे तर ते आपण बघूच नंतर. काय बोलतो ओमकार शेठ, गावाला येऊन कसं वाटतंय?
बोला की. नाही, गावाला येऊन कसं वाटतं हे विचारणं थोडं चुकीचं आहे.
<laughs> कसं वाटलं गावाला आल्यावरती? आता तुम्हाला ना मी आपल्या माझ्या म्हणजे ओम्याच्या आणि माझ्या फेवरेट अड्ड्यावरती घेऊन जातो तुम्हाला.
हा.
ही फेवरेट स्पॉट आहे आमची. कधी पण मी गावाला आलो ना, मी तिकडे जातो म्हणजे जातोच. आणि ती जागा खूप भारी आहे, दाखवतो तुम्हाला. तोपर्यंत आधी मी नाश्ता करतो. तर बघा कोकणात किती प्रसन्न वाटतं. हे बघा, हे माझं घर आहे. आत्ताच 2 वर्ष झाली, 1 या 2 वर्ष झाली नवीन बांधलेलं घर. आणि घराच्या साईडूनच मागे बोलतो आम्ही बाय. तर तिकडे आम्ही चाललो आहे ओम्याने मी, कारण आमची जी फेवरेट जागा आहे ती टाकीवरती, टाकीवरती, टाकीवरती तिकडे आम्ही जातो म्हणजे जातोच. भले तू एक दिवसासाठी ये तर 10 दिवसासाठी ये, आमचा तिकडे एक ना एक राऊंड असतोच. आणि ही आहे मागे इकडे काजूची बाग आहे मस्तपैकी. आणि माझं घर इकडे आहे, ही बाग आहे त्याच्या आतमध्ये. मला कमेंट करून नक्की सांगा की घर कसं आहे, तुम्हाला घराची टूर नक्कीच देईन. आणि ओमकार शेठ मस्तपैकी भाई कॅमेरा बिमेरा घेऊन काय ऐकत नाही भाई. आज काय वरती आहे ना, ओम्याचा इंस्टाग्राम ID तुम्हाला देतो, त्याला फॉलो करा, बघा त्याच्या स्टोरी बिरी. तर आपण आता जाऊया. चले ओम्या. ऊन लय आहे पण भेंडी वाजले 11, पण ऊन एवढा आहे ना की 2-3 वाजलेत. दुपारचा 2 वाजताचा ऊन असतं ना तसा आहे. ही आहे कलमाची बाग. अरे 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 भेंडी कसरून बिसरून आपल्याला भेटतात. ही आहे कलमाची बाग. इकडे आंबो बिंब लय असतात हा भाई. ही काजू आहे, मोठी काजू आहे, काजू पण लय लागते. आणि इथं एक ओम्याचा किस्सा सुद्धा सांगतोय, झाला होता लय बेकार किस्सा झाला होता, तुम्हाला सांगतो.
तर बघा मी जे ब्लॉग बनवतो, तर बघा जसं मी मुंबईला ब्लॉग वगैरे बनवतो त्यामध्ये मागे नुसता आवाज गाड्यांचा, ह्यांचा आवाज, हे ते, त्या डोक्याचा एकदम भुगा होऊन जातो. पण गावाला आल्यावरती आता मी फक्त शांत राहतो. गावाला आल्यावरती फक्त आणि फक्त वारा, पशु पक्षी, मस्तपैकी त्यांचा आवाज वगैरे, बाकी गाडी बिडी इकडे काही दिसणार पण नाही लांबच्या लांब. फक्त आणि फक्त मस्तपैकी निसर्ग आपला. आणि मी तुम्हाला दाखवतो, ही बघा, ही टाकी आहे आपली फेवरेट जागा. टाकीवरती असं चढलं, हे बघा टाकीवर चढला जो दिसतो, हे बघा, आ हा हा हा, ही ओम्याची फेवरेट जागा आहे. ही टाकी आहे आपली, ठीक आहे. आणि इथून समोरून जो दिसणारा व्ह्यू आहे, हे बघा, संध्याकाळच्या टायमाला तो समोर आहे ना समोर, हे बघा इकडे समोर समुद्र आहे. तर कॅमेरा दिसणार नाही पण समुद्र आहे तिकडे समोर. तर संध्याकाळच्या टायमाला एवढं खूप भारी वाटतं ना इथे सनसेट वगैरे बघायला, खूप मस्त वाटतं. तर आम्ही संध्याकाळच्या टायमाला जास्त करून इथे येतो आणि ही आमची फेवरेट जागा आहे. आम्ही इथे येतो म्हणजे येतोच. आणि तुम्हाला अजून एक किस्सा मी सांगणार होतो. हे दालचिनीचं झाड आहे, इलेक्शनमध्ये आलं होतं है ना ओम्या? इलेक्शनमध्ये आलं होतं आणि दालचिनीचं झाड आहे, त्याची देठ, दालचिनीचं देठ खाल्ला मस्त लागतं. तर मस्त मी तोडायला गेलो, तितक्यात ओम्याच्या अंगावरती हा मधमाशीने जे अटक केलं, डायरेक्ट बोटाला चावली.
मधमाशी रे.
कुठे कुठे चालली ओम्या?
नाही बा, इथे या बोटाला चावलेली, ह्या इथे चावलेली, इथे मोठी चावलेली, इथे जोरात चावलेली, इथे पण चावलेली आहे.
हा,
आत्तावर एकदाच 3 वेळा चावून टाकली. बाबा इकडून असा पळत होता, तिथपर्यंत पळत.
जो ओम्या पळालाय डायरेक्ट घरात गेला पळत, डायरेक्ट घरात. लय बेकार सुजला होता चांगला, इकडे सुजला होता, बोट बीट सुजला होता चांगला. तर जरा मस्तपैकी इथे बसतो निवांत आणि थोडा निसर्गाचा आनंद घेतो, जुन्या आठवणी जरा ताज्या करतो. तर भरपूर वेळ इथे आपला निसर्गाचा आनंद घेत तर इथून चाललोय, थोडा फेरफटका मारायला चाललोय, जाऊन येऊया मस्तपैकी. गावाला आलोय, काय करायचं, मस्तपैकी फिरायचं आपल्याला. तर चला
लेजंड्स नॉन
आता ओम्या बघा असं उडी मारेल.
कसली उडी.
हा ये, तू पण ये.
मी भाई आपल्या शिड्या बरा भाई, म्हणजे तंगडा बिंगडा मोडला कामाला जायचं नंतर.
इथे हात नाही लावायचा.
कशाला हात नाही लावायचा. हे बघा, ही दालचीन आहे,
हा, येईल तिकडून कोणतरी उडून.
नाही येणार नाही. अशी अशी खायची. फक्त दाट खाय, देठ खायचा, देठ बस झाला. ओमकार शेट आले चष्मा चष्मा घालून. चल
काय हे मारत ना, वेली मारत.
काय हा जरा स्टंटबाजी करत होतो मी. चाललोय थोडं हॉर्न मारायला गाडीवर. हे बघा, हे आपलं गाव आहे, निवोशी गाव. अरे बाबा, ढग बघ ना, भारी वाटतंय है ना.
अरे कसलं वाटतंय होतं. असा असा उंचावरून जेव्हा खाली येशील ना, तेव्हा जो व्ह्यू दिसेल ना,
हा एक नंबर.
फक्त तो आपल्या तिकडे गॉगल जायला लागेल.
हे बघा, हे आमची सुरुवात झाली, खडखडा रस्ता, वरवेली मार्ग आहे. इथे आमचा अजून एक दुसरा अड्डा आहे आंघोळी करायचा. इथला रस्ता बघाल तुम्ही तर पूर्ण वाट लागले रस्त्याची. हे बघा, टू व्हीलर पण बघा ते चालते. अरे हे बघा, ही खाली फरशी आहे, इथं आम्ही आंघोळीला येतो. हे बघा, ते थांबवा आम्ही जरा. हे बघा, इथे मस्तपैकी आंघोळीला येतो आम्ही.
पाणी मस्त आहे रे आता.
हा येऊया एक दिवस.
इकडनं यायचा नाही परत.
रस्त्याला एवढे दगड आहेत आणि आम्ही काय रोज चालवतो थोडी या रस्त्याला. आम्हाला काय आम्हाला एकदम काय एवढा अंदाज नाही, म्हणजे आधी चालवलंय पण आता एवढा अंदाज नाही, त्यामुळे सवय गेली या रोडची.
आता सवय गेली ना या रोडला.
कॅमेरा सुद्धा बघा किती हलतोय, कारण एवढा खडखडा रस्ता आहे तर काय बोलू तुम्हाला आता. पण आम्ही मस्त की व्ह्यूचा आनंद घेत चाललो.
हा आला दुसरा पट्टा उतरायचा, फुल डेंजरस. तुम्हाला व्हिडिओमध्ये एवढा वाटणार नाही खराब आहे, पण लय खराब आहे. इथून समोरचा व्ह्यू बघा. येताना मी ह्या रोडने नाही येणार भाऊ,
नाही, शक्य नाही.
शक्य नाही. हो, तर आता आपण पोहोचणार आहोत वरवेलीत. वरवेलीत,
वरवेली.
वरवेली गाव, वरवेली. ऊन आहे, लय ऊन आहे. भेंडी फिरत फिरत आलोय पालशेतला, पोमेंडी फाट्याला आलोय. इथून आता चाललोय घरी. भूक लागली, आता जेवायचं मस्तपैकी. रात्रभर काय झोप नाही, झोपायचं थोडा वेळ, नंतरला मग एक फिरायला जाऊ कुठेतरी, बघू.
परत भटकंती चालू.
हा, परत आपली भटकंती झालो. आता जरा थांबलोय पोमेंडी फाट्यावरती, आपले मित्र येतात त्यांच्यासोबत जाऊ आता. आपली गावची मंडळी समोर
पण ना सुपारी, नारळ सगळ्या बागा आहेत.
सुपारीच्या बागा वगैरे बघा किती मस्त आहेत. हा,
चला.
चला चला चला. हे बघा ट्रिपला सीट, गावची पोरं. शुभ संध्याकाळ. तर जसं आपण फिरायला गेलो होतो बाहेर राऊंड मारायला, नंतरला झोपलो घरी येऊन. रात्रभर प्रवासामध्ये दमलो होतो त्यामुळे, आणि आलो होतो जरा मागे टाकीवरती. संध्याकाळचे वाजले 6:30 आणि मागे व्ह्यू बघाल, खूप मस्त व्ह्यू आहे. हे बघा, आज वाटतं रात्री पाऊस पडणार आहे, गडगडते तिकडे एकदम, ढगसुद्धा पावसाचे आलेले आहेत. पाऊस पडण्याची शक्यता आहे, बघूया रात्री काय होतं.